जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी शुद्ध ज्ञान निरूपण समजून घेताना पाहतोय. दशक पाचवा, समास सहावा. कालच्या निरूपणात आपण विस्तृतपणे पाहिलं की महावाक्याचा उपदेश विवरण गरजेचं आहे, त्याचा विचार बाणणं गरजेचं आहे. त्या महावाक्याचा जप सद्गुरूंनी सांगितलेला नसून त्याच्या भावामध्ये सद्गुरू शिरायला शिकवतात. इथे एक अत्यंत महत्त्वाचा शब्द येतो, महावाक्याचे विवरण. या गोष्टीकडं आपण थोडं सूक्ष्मपणे पाहूया. सूक्ष्मपणे याचा अर्थ मनाच्या रज तम सत्वाच्या पातळीवरचं विवरण आपण पाहूया. प्रकृतीचा जो विस्तार झालेला आहे तो ब्रह्माच्या आधारावरती झालेला आहे. आपला आत्मस्वरूप आणि आपल्याला देहाची येणारी प्रचिती या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण आधार आत्मस्वरूपाचाच आहे. आपण काल गाडीचं उदाहरण पाहिलं की इंजिन सुरू आहे म्हणून गाडीची चाके धावत आहेत. त्या पद्धतीनं आत्म्याच्या ठिकाणी चैतन्याची हालचाल आहे म्हणून आपल्या ठिकाणी जाणीवा आहेत. आपल्या जाणीवांना जर आपण मी म्हणजे देहच या भावातून सत्यत्व दिलं तर तो प्रकृतीचा संघ आहे. आणि आपल्या जाणीवांना जर मी व्यतिरिक्त आपण अनुभवलं तर तो प्रकृतीचा निरास आहे. ही गोष्ट समजून घेणं अत्यावश्यक आहे जर महावाक्याचं विवरण समजून घ्यायचं असेल तर. महावाक्याचा जो उपदेश आहे तो खरं पाहता निःशब्द आहे. जे ब्रह्म शब्दामध्ये पकडता येत नाही त्याबद्दलचा उपदेश शब्दांनी कसा करता येईल? त्याला शब्दामध्ये बांधता येत नाही म्हणून तर अद्वय किंवा अद्वैत किंवा निर्गुण अजन्मा असं त्याला म्हणावं लागतं. म्हणजे नकारात्मक पद्धतीनं त्याला मांडावं लागतं. जे नाहीच आहे पण आहे असं ते आहे असं मला काही सांगायचं असेल तर अशी शब्दयोजना करावी लागते. म्हणजे निर्गुणत्वाला सुद्धा निर्गुणत्व आपण आहोत द्रष्टा म्हणून त्यामुळं प्राप्त आहे, अन्यथा तिथं काहीच नाही निर्गुण म्हणणारच नसेल तर. अशी ब्रह्माची स्थिती आहे आणि तेच ब्रह्म तू आहेस असं सद्गुरू सांगत आहेत. म्हणजे त्यांनी मायेचा आधार घेऊन ब्रह्माचा उपदेश केलेला आहे. हे जे ब्रह्माबद्दल बोललं गेलेलं आहे की तत्त्वम असी, हे महावाक्य आहे आणि त्याचं विवरण मला करायचं आहे म्हणजे त्या महावाक्याच्या अनुभूतीमध्ये शिरायचं आहे.
मग आपण आत्ताच पाहिलं की आपल्याला होणाऱ्या जाणीवा कशा दृष्टीनं आपण अनुभवतो त्यावरून प्रकृतीचा संग किंवा प्रकृतीची निवृत्ती ठरते. असं पहा, आपण गाडीचं उदाहरण पुन्हा एकदा पाहूया. इंजिन सुरू आहे म्हणून चाके धावतायत आणि गाडीत आपण बसलो आहे. आता हे समजून गाडीमध्ये राहायला काही अडचण नाही की गाडी आपण चालवत नसून इंजिन चालवत आहे. हा भाव आपल्याला गाडीच्या बाबत ठेवता येतो. पण आता आपला देहच गाडी आहे असं समजा. आपण इथे हा भाव टिकवू शकत नाही. मी म्हणजेच देह, म्हणजे गाडीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास मी म्हणजेच गाडी असं आपण म्हणत जगत आहे. आता हे झालं कशामुळं? वस्तुतः इंजिन सुरू आहे म्हणून गाडी सुरू आहे. आपल्या कर्तृत्वामुळे गाडी पुढे जात नसून इंजिनमुळे पुढे जात आहे. हे कबूल आहे की गाडी आता रस्त्यावरतीच ठेवायची, डावीकडे किंवा उजवीकडे कशी वळवायची, कुठे वळवायची, किती वेगानं चालवायची हे आपण देहरूपानं आत बसून ठरवत आहे. तसंच आपल्या मानवी शरीराच्या बाबतीत आपल्याला मन, चित्त, बुद्धी इत्यादी इंद्रिये दिलेली आहेत, ज्यांना आपण निर्णय करू शकतो, विचार करू शकतो. म्हणजे गाडी डावीकडे घालून विषयांमध्ये जायचं का उजवीकडे घालून साधनेला बसायचं याचा विचार मन करू शकेल, निर्णय बुद्धी करू शकेल. पण आपण गाडीमध्ये जसं अलिप्तपणानं राहतो, काम झाल्यानंतर गाडीच्या बाहेर येतो, तसं आपल्याला देहाच्या बाबतीत करता येत नाही. देहाच्या आत बसून जो मनाचा बुद्धीचा वापर करून शरीराला चालवत आहे तो आपण मी आहे हे विसरून गेलेलो आहोत. आणि जे चाललेलं आहे गाडी किंवा देह ते म्हणजे मी आहे असं समजत आहोत. आता हे ज्या योगे घडलं तो योग आहे रज तम सत्वाचा, आणि तो योग बांधला गेलेला आहे आपल्या मनामुळं. मनामुळं जर बांधला गेला नसता तर त्या गुणांचा काही फरक पडला नसता. उदाहरणार्थ, घराच्या बाहेर धूळ आहे, चार कोसांवरती कचरा आहे किंवा बाकीची झाडे पाने फुले आहेत, पण जोपर्यंत ते घरात येत नाही तोपर्यंत घरात कचरा आहे असं आपण म्हणत नाही. बाहेरची धूळ घरात आली की आपण घरात कचरा आहे असं म्हणतो. आणि घर म्हणजे काय विचारलं तर शेवटी चार भिंती असतात. त्या चार भिंतींच्या आत धूळ आली की तो घरातील कचरा, पण चार भिंतींच्या बाहेर ती धूळ असेल तर ती माती आहे, निसर्गाचाच एक भाग आहे. तसं रज तम सत्व प्रकृतींचं आहे. हे ज्यावेळी मनानं बांधलं जातं त्यावेळी त्याचे दोष आपल्याला येऊन चिकटतात. मग आता गुण आहेत म्हटल्यानंतर त्याचे गुणधर्म असणार. सत्व सत्वाच्या धर्मानं जातो, तम तमाच्या, रज रजाच्या धर्मानं जातो. आणि मनाचं स्थान आपण पूर्वी निरूपणात पाहिलंच आहे की ते रजोगुणाच्या खांद्यावरती आहे.
माऊली तर असं म्हणतात की जसं मृगजळामध्ये पाण्याचा भास होतो, पाणी असतच नाही, तसं या मनाचं आहे. आत्मस्वरूपावर निष्कारण उमटलेला तो भास आहे. या भासाची गंमत अशी झाली आहे की त्या भासानं प्रकृतीला बांधून ठेवून जीवापाशी आणून ठेवलेलं आहे. आणि मग जीवाला असं वाटत आहे की मी म्हणजे हा देहच आहे, या प्रकृतीचा आणि माझा इतका घनिष्ठ संबंध आहे की मी म्हणजेच जणू प्रकृती. आणि मग त्यानं आपल्या पदरात देहभाव पडलेला आहे. समर्थ महावाक्याचं विवरण करायला सांगतात, म्हणजे गुंता सोडवायला सांगतात. हा जो काही गुंता आहे हा सर्व सुटला पाहिजे. कुणी एखाद्यानं दोऱ्याचा गुंता सोडवला असेल तर आपल्याला अनुभव आहे की एकच अशी जागा असते जी जागा सुटल्यानंतर बाकीचा गुंता आपोआप सुटतो. ती जागा जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत गुंत्यात गुंता वाढत जातो. तसं आपल्या जीवनाचं झालेलं आहे. सद्गुरू आपल्याला त्या गुंत्याची मनाची जागा दाखवतात की हे तुला बाजूला करायचं आहे. म्हणजे ज्या मनानं गुण बांधले गेले आणि प्रकृतीचा संग आला आणि त्यामुळे मग मला जीवभाव आला, त्या मनाला बाजूला करता आलं पाहिजे. माऊली स्पष्ट म्हणत नाहीत का, वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशावस्तू. कल्पनात्मकच आहे ते, खोटं असलेलं मन आहे, पण त्याच्यामुळं जीवदशा आलेली आहे. मनाचे आणखीही गुणधर्म माऊली सांगतात की मनामुळंच इच्छा वाढते, आशा प्रबळ होते, मनाच्याच योगानं सगळं उत्पन्न होतं आणि मनाच्याच योगानं लय होतं. द्वैतभाव, अज्ञान, इंद्रियांना विषयांकडं नेणं, सृष्टी उत्पन्न करणं, सृष्टी मोडून टाकणं, हे सगळं काही मनामुळं होतं. द्वैत जेथ उठी, अविद्या जेणे लाठी, जे इंद्रिया ते लोटी विषया माझी, संकल्पे सृष्टी घडी, सवेची विकल्पुनी मोडी, मनोरथाच्या उतरंडी उतरी रची, जे भुलीचे कुहर, वायुतत्वाचे अंतर, बुद्धीचे द्वार झाकविले येणे. माऊली म्हणतात की बुद्धीचं दार मन झाकून टाकतं. अर्जुना यालाच मन म्हणतात, इतक्या स्पष्टपणे माऊलींनी उपदेश केलेला आहे. म्हणजे अडचण या मनाची आहे. आता या मनाला जर बाजूला केलं तर जीवभावाचा हा भ्रमात्मक गुंता आपोआप सुटणार आहे. गुंताच आहे असं नाही, तो भ्रमात्मक आहे. म्हणजे याच्या जाणीवेमध्ये आपण आलो की आपण ते नाहीच आहे तर आपला गुंता सुटणार आहे. पण या जाणीवेमध्ये येण्यासाठी सत्यस्थिती माहीत असावी लागते की आपण काय आहोत. आपण काय नाही हे तर आपल्याला कळलं, पण आपण काय आहोत हे आपल्याला कळत नाही. ते ब्रह्म आपण आहोत हे आपल्याला कळत नाही. याचं कारण पंचविषयांमधून आपण या स्थूल प्रकृतीमध्ये अडकून राहतो.
शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध याचं माध्यम करून मन अडकवून ठेवतं विषयांमध्ये. किती गुंता वाढत गेलाय पहा. म्हणजे विषयांपासून दूर गेलं पाहिजे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या प्रत्येक ठिकाणी आपल्या भगवन नामाला, अनुसंधानाला आणून बसवलं पाहिजे. म्हणजे त्याचा परिणाम मनावरती होईल. मनावरती चांगला संस्कार झाला तर मनातील सत्वात्मक प्रवृत्ती वाढेल. ते मन आपल्याला साधनेकडे ढकलेल. जे विषयाकडे ढकलत होतं तेच साधनेकडे ढकलेल. त्याची सत्वात्मक प्रकृती जितकी वाढत जाईल तितकं तितकं ते साधनेमध्ये स्थिर होईल. आणि साधना ही गोष्टच मुळी मनाला मारण्यासाठी आहे. आणि ज्यावेळी मन मारलं जाईल त्यावेळी आपोआपच या जीवभावाचा गुंता सुटून जाईल. म्हणजे भ्रम खाली पडेल आणि मी ते ब्रह्म आहे हे आपल्याला कळून येईल. हे सगळं घडणं म्हणजे महावाक्याचं विवरण आहे. केवळ मी महावाक्याचा जप करत राहिलो तर ही गोष्ट पदरात पडणार नाही. त्यासाठी वारंवार अभ्यास करावा लागेल. असं पहा, आपल्याला आत्ता देह प्राप्त झालेला आहे ही वस्तुस्थिती तर आपण नाकारू शकत नाही. आणि देह हा स्थूल आहे, त्याला अवस्थांतर आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. एका क्षणापूर्वी असलेला देह या क्षणाला असत नाही तर महिन्यांची आणि वर्षांची गोष्ट कशाला करावी? सतत त्यामध्ये बदल आहे. सतत तो मरणाकडं जात आहे. मृत्यू प्रत्येक क्षणाला निकट येत आहे, पण देहाच्या. हे जरी खरं असलं आणि हा देह प्रकृतीमध्ये जरी अडकून असला तरी जो चालवणारा आहे त्याला प्रकृतीचा संग नसल्यामुळं तो समाधानाचा, तो आनंदाचा, तो पूर्णत्वाचा साठा आपल्याच आत आहे. ही जी जाणीव आहे ती आपली साधनेमध्ये वाढत जाते. असं पहा, देहाला आलेलं सत्यत्व देहाच्या अंगानं जो अनुभव आपण घेत आहे त्या अनुभवांमुळं दृढ झालेला आहे. ऐकणं असेल, बोलणं असेल, स्पर्श असेल, चव असेल, विचार असतील, कल्पना असतील, जे जे काही आपण अनुभवत आहे दर क्षणी त्या त्या अनुभवातून आपला देहभाव दृढ होत जात आहे. सद्गुरुपदिष्ट साधना ही एकमेव गोष्ट अशी आहे की जी आपल्याला या देहाच्या अनुभवापासून वेगळं काढते. आपलं मन, आपलं चित्त, आपला देह शून्यावस्थेमध्ये जाऊन तरीसुद्धा आपण आहोत, अगदी स्थिरतेनं शांत रूपानं आहोत असं साधकाच्या प्रत्यक्ष अनुभूतीला येतं आणि मग त्याचा स्वरूपावरती विश्वास वाढायला लागतो. साहजिकच आहे, जोपर्यंत त्या पद्धतीचा अनुभव नाही तोपर्यंत त्या पद्धतीचा विश्वास बसणार नाही. शांततेच्या या ठिकाणापर्यंत साधक गुरुकृपेनं आणि साधनेचा हात धरून जातो आणि मग तिथे स्थिर राहिल्यानंतर आपोआपच मनाचं अमन आणि मग कालांतरानं उन्मन होतं.
भास निर्माण करणारी गोष्ट जेव्हा निघून जाते तेव्हा एकच एक वस्तुस्थिती शिल्लक राहते. समर्थ म्हणतायत तेच आपण आहोत हे मग त्यावेळी आपल्याला कळून येतं. आपल्यालाच आपला लाभ होतो अशा अर्थाचे शब्द समर्थ वापरतात आणि हा लाभ दुर्लभ आहे हे सुद्धा ते सांगतात. आपला आपणासी लाभ हे ज्ञान परम दुर्लभ, जे आदी अंती स्वयंभ स्वरूपची स्वये. आता दुर्लभ याच्यासाठी म्हटलं कारण हा जो आपण विवरणाचा प्रवास पाहिला तो करणं धारिष्ट्याचं काम आहे, तो करणं निष्ठेचं काम आहे. सगळ्यांना हे करता येईलच असं नाही, कारण पदोपदी वाट घसरडी आहे, पदोपदी विषय भुलवतात आणि आपल्याला मागं खेचतात आणि ही आपली मागची खेच बलिष्ठ करण्यासाठी षड्रिपू बसलेलेच आहेत. माऊली म्हणतात, हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजनमार्गीचे मांग मारकजे, असे हे काम क्रोध इतके बलिष्ठ आहेत की त्यांना मागं टाकून, त्यांचा विरोध सहन करून, त्यांचं दमन करून आपल्या आत्मस्वरूपापर्यंत जाणं ही दुर्लभ गोष्ट आहे. पण दुर्लभ असली तरी ते केलेले अनेक लोक होऊन गेले आहेत ज्यांनी आपल्या सद्गुरूंना सर्वस्व मानलं, सद्गुरूंवरची निष्ठा ढळू दिली नाही. सद्गुरू ही एक अशी अद्वितीय शक्ती आहे की आपल्या साधनेचे प्रयत्न पाहून तिला दया येते आणि ती तिच्या शक्तीनं जीवाला ब्रह्मरूप करते. खरं म्हणजे जीवामध्ये हे सामर्थ्यच नाही की त्यानं स्वतःहून ब्रह्मरूप व्हावं. का बरं? कारण अहो तिथे जीव नावाची गोष्टच अस्तित्वात नाही, ब्रह्मच तर आहे. अहो ब्रह्मरूप होण्यासाठी ब्रह्म आणि आपल्या द्वैत नको का असायला? ते द्वैत नाहीच आहे. मी मुंबई मुक्कामी आहे तर मी कोकणात जाण्याचा विषय येतो, किंवा मी कोकणात असेल तर दिल्लीला जाण्याचा विषय येतो. इथं तसं द्वैत हा फरक नाहीच आहे. जर काही असेल तर तो केवळ भ्रम आहे, म्हणून तो जाण्यासाठी तिथे कृपा लागते. आणि कृपा भगवंताच्या नामाशिवाय, आत्मानुसंधानाशिवाय, सद्गुरुपदिष्ट मार्गावर चालल्याशिवाय प्राप्त होत नाही. ज्या क्षणी कृपा होते त्या क्षणी उन्मन होतं, किंवा उन्मन होणं हीच खरी गुरुकृपा आहे. बरं, उन्मन होऊन सुद्धा तिथं प्रवास थांबत नाही, ती उन्मनी स्थिती पचवावी लागते. उन्मनीमध्ये हे कळून येईल की आपणच ब्रह्मरूप आहे, आणि तेही अगदी अनन्यतेनं. पण ती अनन्यता आपल्याला जीवनामध्ये उतरवावी लागते. नाहीतर साधनेच्या उच्च स्थितीमध्ये साधनेत असताना जायचं आणि साधनेची बैठक संपल्यानंतर कामक्रोधांचे विकार परत अंगी येणार, द्वैत येणार, हेवे दावे येणार, द्वेष येणार, मत्सर येणार. हे काही ज्ञानाचं लक्षण नाही. याचसाठी ज्ञान ही दुर्लभ गोष्ट आहे.
कारण भावनेच्या भरामध्ये किंवा क्षणिक आनंदाची अनुभूती सहज येईल. एखाद्या दिवशी ध्यान लागून उत्तम अवस्थाही प्राप्त होईल, पण म्हणजे ज्ञान झालं असा त्याचा अर्थ होत नाही. ज्ञान हे सदा सर्व काळ असलं पाहिजे अशी ती अवस्था आहे. माऊली हा जो आत्मज्ञानी आहे, जो खरा भक्त आहे, म्हणजे भगवंतापासून कधी विभक्तच नाही अशा अवस्थेमध्ये आहे, त्याचं वर्णन करताना म्हणतात, ऐसेनी जे निजज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगदरूपामनी साठवुनी माते, जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोगू निश्चित जाण माझा. म्हणजे भगवंताला मानलं जात नाही भेटणाऱ्या गोष्टींमध्ये किंवा व्यक्तींमध्ये किंवा अनुभवांमध्ये, भगवंताचीच प्रचिती येते अशी ती ज्ञानावस्था आहे. म्हणजे त्याच्या प्रचितीला द्वैत येतच नाही. साधनेला तो बसला असो अगर नसो, म्हणजे खरं पाहता अखंड साधनावस्थेमध्येच तो असतो, अखंड एकरूपत्वाच्या अवस्थेमध्ये. म्हणून ही गोष्ट दुर्मिळ आहे असं समर्थ सांगतात. ज्ञान होणं वेगळं आणि ज्ञान मुरणं वेगळं. पुढे समर्थांनी ही ज्ञानाची जी अवस्था आहे ती कशा पद्धतीनं आपल्याच जवळ आहे आणि येते जाते या दृष्टीनं उपदेश केला आहे. जेथून हे सर्वही प्रगटे आणि सकळही जेथे आटे, ते ज्ञान जालिया फिटे भ्रांती बंधनाची. म्हणजे अनुभूती येणं आणि अनुभूती मावळणं या दोन्हीही गोष्टी जिथून होतात तिथं खरं आत्मस्वरूप आहे. हाही विषय आपल्याला सखोलतेनं पाहावा लागेल, पण आज नको. आजचं निरूपण तसंही थोडं जड झालं, गहन झालं, कारण आपण सूक्ष्मतेनं पाहिलं की महावाक्याचं विवरण कशा पद्धतीनं प्रकृती, रजतम सत्व, आपलं मन याच्या दृष्टीनं करणं आवश्यक आहे. पुढील भाग मात्र उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.